ए गाढवा, जातोस कुठं?
अगं रत्नागिरीत चालू जरा पोरांबरोबर फिरायला.
नुसता फिरतच जा. तुझ्या वयाचे पोर लग्न करायला लागले. तू कधी पोरगी बघणार? परवाला त्या शायरीचं लग्न आहे, त्या लग्नाला मला कोरी करकरीत साडी पाहिजे.
माझ्या आईशीला साडी घेण्यासाठी आज मी आलो रत्नागिरीमध्ये एम जी रोड हॉटेल सुखधामजवळ एका मराठी मुलीने स्थापन केलेल्या प्राजक्ता Collection या शॉपमध्ये. या ठिकाणी फक्त एकशे वीस रुपयापासून साड्यांचे रेट सुरू. लग्नासाठी नवनवीन विविध प्रकारच्या नऊवारी आणि सहावारी साड्या, हळदीसाठी पिवळ्या साड्या, खास आकर्षण असलेल्या पैठणी साड्या, नवरीसाठी आकर्षक असा लग्नाचा साडा, त्याचबरोबर नवरीचे शालू, तसेच लग्नाचा बस्ता करायला आलात तर होलसेलमध्ये साड्या मिळतील. त्यामध्ये पंचवीस आहेराच्या साड्या आणि तीन नवरीच्या साड्या. मकर संक्रांतीसाठी ब्लॅक साड्या आणि खास ऑफर म्हणजे ही व्हिडिओ बघून जर खरेदीला जाल तर दहा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. मग वाट कसली बघताय? खाली दिलेल्या पत्त्यावरती येऊन आत्ताच प्राजक्ता Collectionला भेट द्या. ही भारी आहे साडी, हीच द्या. तर मी काय म्हणतो, या कपड्यांच्या दुकानात काम करून कितीचे पैसे भेटणार आहे? माझी आईच म्हणत होती.
हो, काहीतरीच काय, मी काही दुकानात कामाला नाहीये, या दुकानाच्या मालकीनच मी आहे.
काय होय काय? तर मी काय म्हणतो, ही द्या साडी, ही पॅक करा.